नमस्कार मित्रांनो, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर परत एकदा व्हिडिओ बनवत आहे. बघा, रामनवमीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा झाला आहे आणि त्याच्यानंतर आता ज्याची सगळे आतुरतेने वाट पाहता पाहत आहेत ती हनुमान जयंती. हनुमान जयंती म्हणजे सर्वांचं लाडकं दैवत, तसेच प्रत्येकाला पावणारा देव म्हणजेच हनुमान. तर का बरं हनुमान पावतो आणि काय आहे या हनुमंताची शक्ती, याविषयी आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आणि काय उपाय करायचे आहे शनिवारी आपल्याला. शनिवारच्या दिवशी हनुमान जयंती येते आणि शनिवार हा हनुमंताचा वार पण आहे. तर बघा, नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी पर्वतावर अनेक साधूंचे मतमतांतर आहेत, पण जे पुराणिक दाखले जे मिळालेले त्र्यंबक महात्म्य म्हणा किंवा एकनाथ महाराजांचं जे भागवत ग्रंथ आहे किंवा इतर अनेक जे ग्रंथ आहे, नवनाथ भक्तिसागर ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये अंजनी पर्वतावरच म्हणजे अंजनेरी महाराष्ट्रामध्येच हनुमंताचा जन्म सांगितलेला आहे. तर हा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमंतांचा जन्म सकाळच्या वेळेस म्हणजे सूर्योदयाच्या थोडंसं अगोदर झालेला आहे आणि अंजनी माता आणि केसरीच्या पोटी या हनुमंताचा जन्म झालेला आहे. तर बघा, हनुमंताचा जन्म झाल्यानंतर बघा बाळपणातच त्यांनी सूर्याला बघितलं, जे सूर्याचं उगवतं रूप होतं ते लाल रूप त्यांनी बघितलं आणि त्यांना असं वाटलं की हे काहीतरी फळच आहे खायला, म्हणून त्यांनी त्याच्याकडे धाव घेतली. आणि त्याच्याकडे धाव घेतल्यानंतर बघा या ठिकाणी राहू हा दैत्य पण सूर्याला ग्रहण लावायला येत होता. तर त्या ठिकाणी राहूला हनुमंतांनी बाजूला करून स्वतः सूर्याला गिळलं. याची तक्रार त्यांनी राहू राहू म्हणजे नवग्रहामधले देव होते, तर नवग्रहातील राहून इंद्रदेवाकडेही त्यांची कंप्लेंट केली, म्हणजे थोडक्यात त्यांची तक्रार केली बुवा. का असं सांगितलं त्यांनी की आम्ही ग्रहण लावायला गेलो होतो सूर्याला, पण एक छोटं बालक आलेलं आहे आणि त्यांनी सूर्याला गिळंकृत केलेलं आहे, म्हणजे आज हा निसर्गाचा नियम मोडत आहे. तेव्हा इंद्रदेवाने समजून सांगितलं, पण हनुमंतांनी ऐकलं नाही, म्हणून इंद्रदेवानी त्यांचं वज्र अस्त्र जे ते हनुमंताला फेकून मारलं आणि ते त्यांच्या हनवटीवर लागलं. ते हनवटीवर लागलं म्हणून भगवंताला नाव हनुमान नाव पडलं आणि सूर्य बाहेर आला हनुमंताच्या तोंडातून. मग सूर्याच्या वरतून ज्यावेळेस हनुमंताला मारलं इंद्राने, त्यावेळेस हनुमंतराय खाली पडले. तर हे हनुमंतराय हे वायुदेवाचे पुत्र मानले जाते. तर याची कथा पण आपण सांगू, हे सर्व सांगत बसलो तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर वायुदेवानी मग सृष्टीचा जे पालनपोषण करण्याचं वायुदेवाचं जे काम होतं ते त्यांनी बंद केलं. त्यामुळे सर्व देव तिथे आले. वायूच नसल्यामुळे सर्व सृष्टी स्तब्ध झाली. त्यावेळेस सर्व देव तिथं आले आणि त्यांनी विचारलं का तुम्ही का बरं इथं बसले, तर त्यावेळेस सर्व देवतांना कळालं की हनुमान हे वायुदेवाचे पुत्र आहेत. म्हणजेच महादेवांनी वायुरूपामध्ये येऊन माता अंजनीच्या पोटी गर्भ घेतला होता. अकरावी रुद्र महादेवाची म्हणूनच हनुमंतरायाची गणना केली जाते.
तर मग सर्व देव तिथे आले आणि प्रसन्न झाले आणि सर्व देवतांनी एक एक वरदान हनुमंतरायांना दिले. सर्व वरदान देत असताना हनुमंतरायांना कोणत्याही शस्त्रास्त्रापासून धोका नाही आहे किंवा कोणी त्यांना मारू शकत नाही आहे, असे अनेक प्रकारचे वरदान त्यांना देण्यात आले. आणि मग हेच झाल्यानंतर सर्व देव आपापल्या जागी निघून गेले. मग हनुमंतराय लहानचे मोठे होत असताना त्या ज्यावेळेस ऋषींच्या पर्वतावर जाऊन ते ऋषींच्या खोड्या काढत असत, मग या ऋषींच्या खोड्या काढत असताना ऋषी मुनींना राग आला, पण त्यांनी लहान बालक म्हणून सोडून दिलं. पण शेवटी त्यांनी शाप दिला की तुम्ही मोठे होऊपर्यंत हे तुमच्या सर्व विद्याकला तुम्ही विसरून जाताल. पण एक उशाप पण असा दिला का कुणीतरी सृष्टीच्या गरजेसाठी जेव्हा तुम्हाला याची आठवण करून देईल की तुम्हाला किती शक्ती आहे, त्यावेळेस तुम्ही परत एकदा या शक्तीचा वापर करू शकता, असे हनुमंतरायांना वरदान मिळाले. त्याच्यानंतर पुढं काय झालं बघा, जामवंतांनी ज्यावेळेस लंक लंकेमध्ये जायचं होतं समुद्र पार करून, त्यावेळेस समुद्र पार करून जायसाठी हनुमंतरायांना त्यांच्या शक्तीची आठवण करून दिली आणि हनुमंतराय हे त्यां वायुरूपामध्ये उड्डाण करून ते पूर्ण समुद्र पार करून लंकेमध्ये गेले. ही कथा सर्वांना माहीतच आहे. तर बघा, ही जी शक्ती हनुमंतांची, हनुमान रायांचा जो जन्म झाला आहे अकरावे रुद्र म्हणून, भगवान महादेवांची म रुद्र म्हणूनच, तर ह्या हनुमंताची गावगाव मंदिर आहेत. चैत्र पौर्णिमा हा त्यांचा जन्मोत्सव आपण साजरा केला जातो. तर या हनुमंतरायाला बघा, नवग्रहामध्ये आपल्याला काही बाधा असेल तर हनुमंताची सेवा जर केली तर आपण त्यापासून मुक्ती होते. म्हणजे बघा, त्याच्याचं एक उदाहरण सांगतो का राहू हा दैव दैव म्हणजे जो ग्रह आहे तो सिंहिका नावाची जी राक्षसीने त्यांचा पुत्र होता हा राहू, म्हणजे स्वरभानु दैत्य. त्याचं जसं आप बघा मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का अमृत पाश प्राशन करीत असताना भगवान विष्णूंनी मोहिनी रूपात त्याचं मुंडकं उडवलं होतं. तर हा राहू सिंहिका राक्षसिनीचा पुत्र होता. ज्यावेळेस हनुमंतराय लंकेमध्ये जात असताना समुद्रावरून जात होते त्यावेळेस हनुमंतांनी या सिंहिकाला म्हणजे पराभूत पराभूत केलेलं आहे. मग त्या राहूच्या आईलाच पराभूत केलेलं आहे हनुमंतांनी, तर राहूची काय बिशाद आहे. त्याचप्रमाणे शनिदेव ज्यावेळेस नवग्रहाला रावणाने बांधून ठेवलं होतं त्यावेळेस मारुतीरायाने शनिदेवाची सुटका केली होती. आणि ज्यावेळेस शनिदेवाची दृष्टी मार याच्यावर पडली रावणावर, त्याच वेळेस रावणाचा अंत व्हायला सुरुवात झाली. म्हणून शनिदेवाच्या त्रासामध्ये किंवा नवग्रहाच्या तर आता सगळ्यात जास्त खराब ग्रह कुंडलीमध्ये जर असन तर शनी, राहू आणि मंगळ हे तीन ग्रह असतात आणि या तिन्ही ग्रहाला कंट्रोल मारुतीरायच करतात, असं त्यांना वरदान आहे. तर हे तीन ग्रह सोडले तर बाकीचे पण ग्रह आहे, पण सगळ्यात अनिष्ट हे तीन ग्रह आहे. मग यांना जर मारुतीराय कंट्रोल करू शकता तर बाकीचे ग्रहांना सुद्धा ते कंट्रोल करू शकता. म्हणून मारुतीरायाची आपण पूर्ण सांसारिक अडचणीसाठी प्रत्येक गोष्टीसाठी जास्तीत जास्त सेवा करायची आहे.
ही सेवा करीत असताना मारुतीरायाचा आपण हनुमान चालीसा वाचतो, त्याच्यानंतर बजरंग बाण पण सगळ्यांनी आवर्जून वाचायला पाहिजे. मग या सेवा तसंच आपण गावातल्या जवळच्या मंदिरामध्ये तुम्ही जवळच्या गावांमधल्या अकरा मारुतीचं दर्शन करू शकता शनिवारी. त्यावेळेस हनुमंताला त्या दिवशी तुम्ही शेंदूर नक्की लावा. तसेच गोड पान आपण जे म्हणतो पान हनुमंताला अर्पण करू शकतो. त्याच्यानंतर कणकेचे दिवे लावू शकतो. प्रत्येकाची जी इच्छा असेल ती इच्छा सांगून आपण कणकेचे दिवे मारुतीरायाला लावू शकतो. तर सगळ्यात एक भोळं दैवत म्हणून महादेवानंतर जर बघितलं तर हनुमंतरायाचाच ज ज नंबर लागतो. तर शनिवारच्या दिवशी आपण उपवास करावा आवर्जून हनुमान जयंतीचा. त्याचप्रमाणे हनुमंताची जास्त सेवा सेवा करावी, भजन गावे आणि त्याचबरोबर प्रभू श्रीरामाची पण भजन गावे, रामरक्षा स्तोत्र पाठ करावं या दिवशी. त्याच्यानंतर पंचमुखी हनुमंत कवच आहे, बजरंग बाणी, हनुमान चालीसा आहे, या सर्व स्तोत्रांचा आपण पाठ करावा. आणि त्यायोगे एक उपक्रम तुम्हाला सांगावा वाटतोय की ह्या शनिवारच्या दिवसापासून आपण बजरंग बाण जर कोणी वाचत नसेल तर बजरंग बाणचा संकल्प करून इथून पुढं कायम बजरंग बाण आपण सुरुवात करा. याचे फायदे काय होतील हे आपण एक सेपरेट व्हिडिओ बजरंग बाणावर आपण बनवू, पण ह्या मुहूर्तावर आपण बजरंग बाणाची सुरुवात करू शकतो. अशी हनुमंतरायाची एक थोडक्यात माहिती सांगितली होती आणि कशा पद्धतीने आपण आपल्या जीवनामध्ये हनुमंतरायाची सेवा करून आपलं जीवन सुखी करू शकतो. उदाहरणं होते जे पुरातन काळात घडलेले ते उदाहरणं तुम्हाला सांगितले आणि त्यानुसार आपण संदर्भ घेऊन आपण बी सेवा करायची हनुमंतरायाची आणि आपलं जीवन सार्थकी लावायचे. तर धन्यवाद. हनुमंतरायाची जास्तीत जास्त सेवा करा आणि प्रभू श्रीरामाचे पण स्तोत्र या दिवशी अवश्य वाचा. धन्यवाद.